मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकीवर आरोप लावलेले असतात ऐश्वर्याने की तुम्हीच हे दागिने बदललेले आहे आणि जर हे सिद्ध करायचं असेल तर तुमच्या खोलीत खरे दागिने सापडतील आणि जर मी केला असेल तर ते दागिने माझ्या खोलीत सापडतील. असं म्हटल्यावर आता सुमित्रा कन्फ्यूज होते. त्यानंतर ऐश्वर्या सगळं पटवून देते म्हणून जानकी म्हणते हरकत नाही, तुम्ही माझ्या खोलीची झडती घेऊ शकता. त्यामुळे सगळेजण जानकीच्या रूममध्ये येतात आणि खोली तपासू लागतात. तेव्हा मात्र कपाटामध्ये लॉकरमध्ये काही मिळत नाही आणि ऐश्वर्या म्हणते की असं थोडीच असतं की दागिने फक्त लॉकरमध्येच असू शकतात, तुम्ही कपाटात बघा, मी इकडे ड्रॉवरमध्ये बघतो. तेव्हा मात्र ऐश्वर्याला असं बोलताना बघून ऋषिकेश आणि जानकी खूपच टेन्शनमध्ये येतात आणि ते तिच्यावर ओरडणार. तेवढ्यातच आता सारंग म्हणतो कशाला, तर ऐश्वर्या म्हणते नाही बघून घ्या. तर सारंग म्हणतो आपल्या रूममध्ये बघूया, इथे काही भेटलं नाही. तर तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते आधी इथेच नीट चेक करा. त्यानंतर चेक करत असताना सारंगला कपाटामध्ये एक पाऊच सापडतं. ते सापडल्यावर मात्र खोलून बघतो आणि दुसरीकडे मात्र आता सगळं उघडल्यावर लक्षात येतं की त्यामध्ये खरे दागिने आहे आणि हे बघून घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि ऐश्वर्याचा प्लॅन मात्र सक्सेसफुल होतो. त्यानंतर सारंग विचारू लागतो, वहिनी हे तू चुकून ठेवले होतेस का गं इथे? तर तेव्हा ऐश्वर्याही जानकीसारखे दागिन्यांचा वास घेऊ लागते आणि म्हणते वहिनी तुम्ही ते काय म्हटलं होतं ना, तुमच्या दागिन्यांना कसला सुगंध येतो, तो येतो आहे बरं का याला केवड्याचा सुगंध, बरोबर ना? असं म्हणून आता ती पुन्हा जानकीला सगळ्यांसमोर खोटं ठरवते. तेव्हा जानकी मी हे केलं नाहीये असं म्हणणार तर लगेचच ऐश्वर्या म्हणते बरोबर आहे, तुम्ही कुठे केलं असणार, मीच केलं असणार, खोटे दागिने बनवून आणले असणार, बाहेर खरे न ठेवता खोटे ठेवले असणार, इथं तुमच्या खोलीत मी लपून ठेवले असणार, बरोबर ना? तर आता सुमित्रा मात्र खूपच कन्फ्यूज होते. लगेच आजी ऐश्वर्याच्या बाजूने बोलायला जाते, हो ना, मला तर वाटलंच नव्हतं ही जानकी एवढी साधी भोळी दिसणारी एवढी आतल्या गाठीची असेल आणि एवढी पोचलेली असेल म्हणून खरंच मला तर वाटलंच नव्हतं. असं म्हटल्यावर मात्र जानकी आता पुन्हा सुमित्राला समजवण्यासाठी पुढे जाते. तर तेव्हा आता सुमित्रा भयंकर चिडलेली असते. ती म्हणते बस जानकी, आता अजून काही मला समजावू नको, मला खरंच वाटलं नव्हतं की तू एवढं सगळं हे करशील आणि तुला हे सगळं मोठेपणा करायसाठी करायचं होतं म्हणून तू हे सगळं केलं ना. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो ना, बरोबर आहे. तर जानकी पुन्हा समजून सांगण्याचा प्रयत्न करते तर सुमित्रा तिला चोरडते, बरोबर आहे.
आणि तुला जर खरे दागिने द्यायचेच असेल ना तर तू तेव्हाच दिले असते आणि आता खोटे दागिने देऊन तुला फक्त मोठेपणा मिरवायचा होता, बाकी काही नाही, असं म्हणून ती आता जानकीला खूप सुनावते. त्यानंतर ऋषिकेशला सुद्धा काही कळत नाही काय बोलावं. इकडे सुमित्रा जानकीला म्हणते, आता तू माझ्याशी किती गोड बोल आणि किती चांगलं वाग, परंतु तू माझ्या मनामध्ये आता कधीच जागा भेट मिळवू शकणार नाही आणि मी तुझ्यावर पुन्हा कधीही विश्वास ठेवणार नाही, असं म्हणून सुमित्रा आता जानकीला पुन्हा एकदा दोष देते आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र एक एक करून सगळेजण त्यांच्या रूममधनं निघून जातात. ऐश्वर्याचा मात्र प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो, त्यामुळे ती त्यांच्या रूममधनं हसतच बाहेर पडते. इकडे मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे ना, मी असं नाही केलंय. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो मला तुझ्यावर विश्वास आहे. दुसरीकडे ऐश्वर्या आणि आजी बाहेर गार्डनमध्ये बोलत असतात, तेव्हा मात्र त्या बोलत असताना आजी म्हणते, मला तरी सांग तू हे सगळं कसं केलं. तर ऐश्वर्या सांगू लागते, सांगणार सांगणार तुम्हाला नक्की सांगणार, मी हे जे काही खोटे दागिने कसे बनवले. त्यामुळे ती आता मोबाईलमधला जानकीचा फोटो दाखवते आणि तिच्या अंगावर जे काही दागिने होते ते मात्र तिने तिच्या डॅडांना फोटो पाठवला आणि त्यामुळे सेम टू सेम दागिने तिने बनवून घेतले. आणि त्यामुळे नंतर जो माणूस ते दागिने द्यायला आला होता त्याच माणसाला तिने लाईट बंद करायला लावली आणि लगेचच लाईट बंद केल्यावर घरामध्ये शिरून तिच्या रूममध्ये हे दागिने मी अदलाबदल केले. त्यामुळे आता आजी म्हणते, बाई खरंच गं तू किती हुशार आहे, पण मला तुझ्यापासूनही जरा सावध राहायला हवं. त्यानंतर पुढे ती म्हणते, तुझ्या गळ्यातली चेन कुठे आहे? तेव्हा ऐश्वर्या घाबरते आणि ती म्हणते, बापरे कुठे आहे? आजी म्हणते, तिथे तर नाही पडले ना? तर ऐश्वर्या म्हणते, हो तिथे जर पडली असेल आणि त्या जानकीला जर सापडली ना तर मग मेले मी आता, असं म्हणून मात्र दोघेही खूप घाबरतात, कारण आता एक पुरावा त्यांनी जानकीच्या रूममध्येच सोडलेला असतो. इकडे जानकी आणि ऋषिकेश मात्र खूप टेन्शनमध्ये असतात. तेव्हा जानकीच्या बेडजवळच ऐश्वर्याच्या गळ्यातली चैन पडलेली असते आणि इकडे मात्र ऋषिकेश म्हणतो, एवढ्या फेऱ्या मारून काही टेन्शन कमी होणार आहे का? तेव्हा ती म्हणते, फेऱ्या जरी थांबवल्या तरी पण मनामध्ये जे काही वादळ उडालेलं आहे ते काही शांत होणार नाही आणि ऐश्वर्याने हे जे काही केलं आहे ना ती यापेक्षाही अजून काहीतरी मोठं संकट आणू शकते अशी मला मनामध्ये खूप भीती वाटते आहे. त्यामुळे आता तिचा खरा चेहरा मी समोरच आणणार. ऋषिकेश म्हणतो, त्यापेक्षा मला शेतकऱ्यांचं नुकसान भरून देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा जानकी म्हणते, पण तुम्ही नानांच्याच अकाउंटमधनं का पैसे देत नाही? तेवढ्यात नानांचा आवाज येतो आणि सगळेजण खाली धावतच जातात. नाना जोरजोरात खालून ऋषिकेश जानकी खाली या असं म्हणून ओरडू लागतात.
नानांच्या आवाजाने घरातील प्रत्येकजण आपापल्या खोलीच्या बाहेर येतात आणि नाना आले आहे हे सगळ्यांच्या लक्षात येतं. नाना ऋषिकेश जानकीला म्हणतात, या असे माझ्यासमोर येऊन उभे राहा. त्यामुळे ऋषिकेश जानकी नानांच्या समोर येऊन उभे राहतात. त्यानंतर नाना त्यांना जाब विचारू लागतात की काय गरज होती हे सगळं करायची, खोटे दागिने द्यायची गरजच काय होती? त्या पारेख शेठची आणि माझी जुनी मैत्री आहे, तुम्हाला माहिती होते ना? आज त्यांनी मला फोनवर एवढंच सांगितलं की आता माझा जुन्या ग्राहकांवर विश्वासच नाही, तर मला काय वाटलं असेल? सगळ्या गावामध्ये इज्जत पार गेली आहे, सगळेजण थू थू करत आहे, सगळ्या गावामध्ये ही बातमी पसरलेली आहे. काय गरज होती आणि ही अक्कल कोणी चालवली आणि ही वेळच आली कशी काय? तर तेव्हा नाना बोलू लागतात की ही वेळच कशी काय आली? तेव्हा मात्र आता सारंगला लाज वाटू लागते, परंतु आता ऋषिकेश मात्र सारंगचं नाव पुढे घेत नाही. नाना म्हणतात, जरी ही वेळ आली होती तरी माझ्या अकाउंटमधनं पैसे देता नाही आले का तुम्हाला? ऋषिकेश, तुझ्याकडे चेकबुक आहे ना आणि त्यावर मी सह्या केलेल्या आहे ना, मग अडलं कुठे होतं? तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, पण नाना तुमच्या परवानगीशिवाय मी हे कसं करणार होतो? तर नाना म्हणतात, अरे असे इज्जतीचे वाबाडे काढण्यापेक्षा हे केलं असतं ना तर हे अगदी योग्य ठरलं असतं, असं म्हणून नाना अजूनच चिडतात. त्यावर इकडे सारंगलाही लाज वाटू लागते की आपल्यामुळे हा सगळा मोठा प्रकार घडलेला आहे आणि दादा वहिनी खूप प्रॉब्लेममध्ये अडकलेले आहे. इकडे मात्र नाना कुठलीही गोष्ट आता जानकी ऋषिकेशची ऐकून घेत नाही, कारण गावामध्ये त्यांच्या नावाची बदनामी झालेली असते हे मात्र त्यांना सहन होत नाही. त्यामुळे ते म्हणतात की किती वेळा सांगितले आहे की व्यवहार हे बुद्धीने करायचे आणि संसार हा मनाने करायचा आहे, तुमच्या लक्षात राहत नाही आणि तुम्ही याच गोष्टीत गल्लत केली आणि बघा किती मोठा गोंधळ होऊन बसला आहे. त्यामुळे आता नानाही ऋषिकेश आणि जानकीवर खूपच भडकतात आणि त्यांना वाटेल तसं बोलू लागतात. इकडे मात्र आता जानकी ऋषिकेश सुद्धा सगळं ऐकून घेतात, कारण की आता त्यांच्याकडनं चूक झालेली असती. परंतु ऋषिकेश म्हणतो की खरंच नाना माहीत नाही ही गल्लत झालीच कशी काय, खोटे दागिने तिथे आले कसे हेच समजत नाहीये. तरी पण नाना काही ऐकून न घेता आपल्या रूममध्ये निघून जातात आणि प्रत्येकजण आपापल्या रूमकडे निघतं. इकडे मात्र जानकीचे ऋषिकेश डोळे पुसू लागतो, परंतु इकडे ऐश्वर्याला मात्र हसू आवरत नाही. रूममध्ये गेल्यावर आता सुमित्रा म्हणते, तुम्ही जरा शांत बसा, पाणी घ्या. तर तेव्हा नाना म्हणतात, त्यापेक्षा विष दे मला. तर सुमित्रा म्हणते, असं काय बोलता आहे? तर घडलेला सगळा प्रकार सुमित्रा सांगू लागते की ते खोटे दागिने दिले होते. तर तेव्हा मात्र खोटे दागिने म्हटल्यावर नानांना विश्वास बसत नाही. ते म्हणता म्हणजे काय? तर घडलेला सगळा प्रकार सुमित्रा सांगू लागते की कसे पारेख शेठनी दागिने तपासल्यावर कळलं की ते दागिने खोटे आहे म्हणून.
त्यानंतर सारंगला कसे ते रूममध्ये सापडले आणि सगळा काही गोंधळ ती सांगू लागते. पुढे ती म्हणते की इतक्या दिवसापासून ते दोघं एकटेच होते ना घरामध्ये, आता अवंतिका आणि ऐश्वर्या आल्यामुळे त्यांना कमीपणा वाटतो आहे आणि सतत माझ्या मुलावर तो चुका काढत असतो. तेव्हा नाना जोरात ओरडता, माझा मुलगा म्हणजे काय? तर तेव्हा ती म्हणते म्हणजे सारंग आहे ना आपला नवखा आहे हो, त्याला अजून काही कळत नाही बिझनेसमधलं, तर ते समितीच्या मीटिंगचं असं ते अर्धवट बोलणार. तेवढ्यात नाना म्हणतात काय केलं आहे, तर नक्की काय प्रकार आहे मला सांग. तर तेव्हा सुमित्रा सांगू लागते की ऐश्वर्या इथे आली होती आणि तेव्हा मात्र तिने सांगितलं की सारंगला एक संधी द्यायला हरकत नाही आणि तेव्हा त्यामध्ये सयाजीचं नाव टाकलं. आता मात्र नाना डोक्याला हात लावतात आणि कुणी सांगितलं होतं हा शहाणपणा करायला असं म्हणून नाना अजूनच सुमित्राला बोलू लागतात. इकडे मात्र ऋषिकेश जानकी खूपच दुखावलेले असतात की आधी त्यांच्यावर सुमित्रा नाराज होती, परंतु आता नानाही नाराज आहे. काही ना काहीतरी करून यातून मार्ग काढायला हवा. तर त्यावर पुन्हा जानकी म्हणू लागते, मला अजूनही असं वाटतं आहे की तुम्ही नानांच्या अकाउंटमधनं पैसे देऊन हे सगळं शांत करावं. त्यावर ऋषिकेश म्हणतो नाही, आता हे मी बोलून नाही दाखवणार, करून दाखवणार आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नाना जानकीला विचारतात की हे सगळं कसं घडलं. तेव्हा जानकी ऐश्वर्याचं नाव सांगते की ती आपलं घर मोडायला आलेली आहे. त्यामुळे नानांना सगळं सत्य कळतं आणि आता नाना ऐश्वर्यापर्यंत पोहोचताच तर ऐश्वर्या मात्र जे काही कारस्थान करत असते ते नाना त्यांच्या डोळ्यांनी बघतात आणि ते म्हणतात चल खाली, आता तुझा मी सगळा हिशोबच करतो. आणि त्यामुळे आता ऐश्वर्या खूप घाबरते आणि ती नानांना जिन्यावरनं धक्का देते. मागोमाग ऐश्वर्याच्या जानकी उभी असते. त्यामुळे आता नाना जोरातच जानकी असा आवाज देतात आणि जानकी धावून जाते नानांना वाचवण्यासाठी. त्या गोष्टीचा फायदा ऐश्वर्या घेते आणि नानांच्या अंगावरची शाल ऐश्वर्या जानकीच्या हातात देते आणि जानकी वहिनी हे काय केलं तुम्ही, नानांना का ढकललं असं म्हणून ओरडते. तर इकडे मात्र जानकी म्हणते काही आरोप करू नको, काय बोलतेस तू. हे ऐकल्यावर मात्र आता सुमित्राचा प्रचंड संताप होतो आणि ऐश्वर्याने पुन्हा एकदा जानकीवर मोठे आरोप केलेले असतात. इकडे मात्र ऋषिकेशचाही संताप झालेला असतो, परंतु आता सध्या तरी तो नानांच्या तब्येतीपुढे तिला काही बोलत नाही. इकडे जानकीही नानांच्या काळजीपोटी खाली धावून जाते, परंतु सुमित्रा तिला तिथेच थांब म्हणते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.